बघा मित्रांनो, हे लाईनशीर झाडं दिसत आहेत, किती लांब आहेत बघा, पूर्ण दूरवर बघा. तर पावसाळ्यात मोठी झाड असो, मोठं रोप असो, या ते पूर्ण वाढलेलं झाड असो, त्याला लावलं म्हणजे संपलं नाही. त्याला पूर्ण 4 महिने तर पावसाळा असतो समजा, तर त्याला त्याची निगा राखणं, त्याला हे बघा हे असे आळे बनवणं, बरोबर, हे असे आळे, कारण पाणी थांबतं, पाणी जास्त थांबलं जातं आणि त्याला एक ताकद मिळते पाण्याची. आणि नुसतं पाणीच नाही तर तुमचं खत पण त्याला पाहिजे, समजले, खत पाहिजे त्याला. त्याला त्याचे हे बघा सपोर्टसाठी असे बांबू किंवा काठी पाहिजे बांधलेली, की हवेनं खाली पडलं झाड की गेलं. तसं जनावरांपासून त्याचं संरक्षण पाहिजे, बरोबर. असे हे झाडं जगतात. आणि कसं ते पूर्ण त्याचा बुंदा हा जोर धरला की काही टेन्शन नाही. आता बघा हे झाड आहे, पण हे जगलेलं हिरवं आहे. हे बघा हे असं हिरवं आहे म्हणजे ते जगलेलं आपल्याला दिसतं की सुकलं बाबा, त्याच्या त्या वेली होत्या त्याच्यावर, त्या पण सुकल्या आहेत, पण हे झाड जगलेलं आहे. हे बघा इथं, हे बघा शुद्ध, हे बघा हे पान बघा, हे पान त्यावरून समजतं की ते झाड जगलेलं आहे. तर अशा प्रकारे हे झाडं जगतात. तर मी सगळ्यांना विनंती करतो, भारतीयांना, तुम्हाला लाईनशीर झाडं लावायची असेल किंवा झाडांचं जंगलच बनवायचं असेल, आपल्याकडे जागा असेल, बांधावर म्हणा किंवा कुठेही झाड लावा तुम्ही, तर झाड लावल्याने आपला निसर्ग वाढेल आणि तो आपल्याला आशीर्वाद देईल, फळारूपी म्हणा, सावलीरूपी म्हणा किंवा औषधीरूपी म्हणा. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. प्रत्येक झाड हे जगलेलं आहे आणि हे जगलेल्या झाडांचा एका आशीर्वादाने तुम्हाला सांगतो, बाबा हो झाडं लावा, झाडे जगवा, झाडांचा आशीर्वाद घ्या आणि खरंच तुमचं जीवनसुद्धा झाडांप्रमाणे सुरक्षित होईल, तुम्ही निरोगी राहाल अशी मी आशा बाळगतो. आणि असा बघा आता हे लाईनशीर झाडं आहेत, पण हे बघा इथं हा पिंपळ वटवृक्ष आहे, हा पिंपळ नाही वटवृक्ष आहे. तर बघा त्याच्या फांद्या, म्हणजे अशी ही मोठी झाडं होतील तेव्हा इथं किती सावली पडणार आहे की नाही. मग ही सावली, फळं, हे सगळ्या ज्या गोष्टी येणार ना तेव्हाच खरं नंदनवन होणार या धरतीचं. आणि सगळीकडे प्रत्येकाने असंच करायला पाहिजे. हे ध्येयच ठेवा की झाड लावा, झाड जगवा, नुसतं बोलण्यापेक्षा ते करा. केलं म्हणजे कसं दगडासारखं पक्क ध्येय होईल. दगड कसा तुटत नाही तसं ध्येय तुटू नका देऊ आणि आपल्या या जीवनात काहीतरी फुलवा. बोलतो दगडाला पाझर फुटतो म्हणतात, तर असा पाझर फोडा आपल्या हृदयाला आणि झाडं लावा, झाडं जगवा. ओके. तर हे अनेक झाडं आहेत आणि ह्या झाडांची शपथ घेऊन सांगा की मी झाडं लावणार. तर नमस्कार, जय हिंद मित्रांनो. झाडं लावा, झाडे जगवा बाबा हो, जीवन फुलेल तुमचं.